दोन हजार तेवीसला निरोप समारंभ आणि दोन हजार चोवीसचा स्वागत समारंभ कसा करायचा? तर आमच्या फ्लोअरवरती असं ठरलं की नाशिकला जायचं. तर नाशिकला शे दोनशे पर्यावरणाचं काम करणाऱ्या संस्था आहेत. त्यातलं एक मनीष बाविस्कर आहे, तो मला म्हटलं की बेल आपलं शिवालय, बेल आपलं देवालय. तर बेलाचं झाड खूप बाबा लोक कापतात सांगतात, त्यामुळे बेलाची पानं खूप तोडतात आणि ती देवाला वाहतात, पण ते कसं वाहिलं की दोन मिनिटात कचऱ्यात टाकतात, तर हे काय बरोबर नाही. तर म्हणून मग असं ठरलं की आपण नवीन वर्षाचं स्वागत वाढोली गावातल्या अडीचशे शेतकऱ्यांना अडीचशे बेलाची झाडं द्यायची आणि त्यांच्या बांधावर लावायची, आणि बेलाचं झाड आपलं शिवालय, बेलाचं झाड आपलं देवालय, अशी कल्पना मनात आली.
प्रसन्न करूया निसर्गातल्या महादेवाला, एक लोटा जल वाहू बेलाच्या झाडाला, प्रसन्न करूया निसर्गातल्या महादेवाला. सह्याद्री देवराईची वृक्ष दिंडी आली दारी, बेलाचे झाड आम्ही लावू शेताच्या बांधावरी. सह्याद्री देवराईची वृक्ष
मग माझ्या एका मित्राला सांगितलं, संजय बामणकरला, त्यांनी एक तीनशे बेलाची झाडं रोपं पाठवली. अजून एक माणसानं उत्स्फूर्तपणे परत तीनशे बेलाची रोपं पाठवले. तो वाढोली गावाचं वैशिष्ट्य असं आहे की तिथं डांगी प्रकारच्या गायी आहेत, असे आठ दहा कुटुंब आहेत ज्यांच्या चाळीस चाळीस पन्नास पन्नास गायी आहेत आणि निस्वार्थपणे ती जमात त्यांनी जपली आहे.
ये ये ये
बस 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 बस, सगळे बाजूला, सगळे बाजूला, सगळे बाजूला, सगळे बाजूला, बाजूला जावा, बाजूला जावा, बाजूला. गाय. मग बैलगाडी करायचं ठरलं तर डांग्या डांगी जातीचा बैल, त्यांचं बैलगाडी, अशी सगळी जय्यत तयारी झाली होती. पोरांची प्रॅक्टिस चालली आहे, बेलाची रोपं तिकडं आली आहेत, हे गाण्याचं प्रॅक्टिस झालंय. तर मुलं बसली आणि मग भाषणं बिषणं न करता तिकडे जे एस पी वगैरे आले ते म्हटलं की मुलांना अचानकपणे एक विषय दिला, म्हणजे वह्या पेन घेऊन या, आणि त्यांना विषय दिला झाड, माणूस आणि देव, ह्यातलं चांगलं कोण, वाईट कोण, बरं काय, तुम्हाला ह्यातला फरक काय जाणवतो.
दुसरी ते दहावी आठवी नववी पर्यंतची मुलं त्यांनी कोणाचंही इम्प्रेशन न घेता त्यांना आपलं कोणीतरी वडील आई वडिलांनी शिक्षकांनी शिकवलं की त्यांच्या तशी मतं होतात ना, म्हटलं ह्यांना कोणाचं न शिकवता ह्यांची काय मत आहे त्याच्याबद्दल. मुलांनी इतकी सुंदर उत्तर दिलीत. तर मी मुलांना प्रश्न विचारत होतो की जर पानांमुळं झाड श्वास घेतं, श्वास सोडतं, मग झाड कार्बन डायऑक्साईड घेताना ऑक्सिजन सोडतं हे तर तुम्हाला माहिती आहे, मग त्याच्यामुळं आपण जगतो हे तर तुम्हाला माहिती आहे, मग झाडाची पानं तोडून आपण देवाला व्हायची का? मग आपल्याला झाडामध्ये देव दिसला पाहिजे का नाही? झाड नसेल तर माणूस जगेल का? माणूस नसेल तर झाड जगू शकता का? तर गुरं, फुलपाखरं, किडा, मुंगी, माकडं, डुकरं, काय सगळे माणसं असतील ती झाडामुळे जगतात, बरोबर? मग तुमच्या हे लक्षात आलंय का सगळ्यांच्या आता?
आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बघून खूप छान वाटतंय. हे सगळेजण आमचे छोटे मित्र युनिफॉर्म मध्ये बसलेले आहेत, किती छान सुंदर वाटतंय. आणि सगळ्यांनी काहीतरी निबंध वगैरे पण लिहिलेला आहे, तो वाचायला आम्ही फार उत्सुक आहे सर्वजण. निबंध कोण वाचून दाखवणार आहे? आपण हात वर करा. कोण निबंध आहे?
अरे वा, क्या बात है,
व्हेरी गुड. या.
झाड माणूस देव यांच्या बंदे मध्ये मला झाड महत्वाचे वाटते. झाड आपल्याला ऑक्सिजन देते. झाड माणूस देव यामध्ये झाड आम्हाला सर्वात श्रेष्ठ वाटते. झाड असेल तर माणूस जगू शकतो. झाडे जीवन आहे. झाडे म्हणजेच देव. झाड असेल तरच माणूस जगू शकतो. इतका सुंदर निसर्ग झाडामुळेच बनतो. धन्यवाद.
झाड एकापासून एक तयार होतात. झाडांना आपण कितीही तोडले तरीही झाड आपल्यांना काही म्हणत नाही. जसे झाड कधीही असे म्हणणार नाही की मला तोडू नका. झाड सर्वात महत्त्वाचे आहे कारण झाड आपल्याला ऑक्सिजन देतात. माणूस माणूस स्वतः अन्न तयार करतात. ते रोज सकाळी लवकर उठून शेतात जातात, कंपनीमध्ये जातात. देव देव फक्त वरतून बघत असतात व तो एक काम करत असतो. कोणाची वेळ संपली आहे की बाकी आहे ते बघत असतात.
झाड, माणूस आणि देव. देवाने ही सुंदर सुंदर निसर्गसृष्टी निर्माण केली आहे. जमीन, जल आणि जंगल वाचवणे हे मानवाचे परम कर्तव्य आहे. Planting a tree is planting a giving a life. Plant planting a tree plant planting a plant is like giving a life.
झाडे लावा, झाडे जगवा. झाड आपल्याला श्वास देते. रोज मंदिरात जाऊन शंकराच्या पिंडीला पाणी टाकतो. जर आपण हेच पाणी झाडांना टाकले तर झाड आपल्याला सावली, फळं, फुलं सगळं देतील. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सागर लालाजी महाले. मी इयत्ता सातवीत शिकतो. झाड माणूस आणि देव. झाड हे आपल्याला फळे आणि फुले देते. माणूस हा झाडाला पाणी देतो. झाडापासून आपल्याला खूप फायदे होतात. झाड हे आपल्याला ऑक्सिजन देते आणि मंदिरात देव असतो. मंदिराला फुले येत नाही. मंदिर आपल्याला फळे देत नाही. मंदिराला पाने नसतात. तसं झाड आपल्याला सावली देते. माणूस हा झाडाला मारतो, पण माणूस झाडाशिवाय जगू शकत नाही. धन्यवाद. सागर लालाजी लालाजी महाले.
सागर लालाजी महाले.
मला तर असे वाटते झाडही महत्त्वाचे आहे. झाड ही मानवाची गरज आहे. झाड हा आपल्याला ऑक्सिजन देतो, ह्यामुळे माणूस जगू शकतो. झाडात सुद्धा परमार्थ देव आहे. मानवाचे जीवन पूर्णपणे या झाडावर अवलंबून आहे. झाड म्हणजे निसर् निसर्गाने दिलेली वरदान निसर्गाने दिलेले वरदान आहे. बेलाच्या झाडाची पूजा ही आपण सतत केली पाहिजे. बेलाचे झाड शंकराचे आवडते पान आहे. झाड ही आपल्याला दिलेली निसर्गाची देण आहे. आपण झाडाच्या छायेखाली बसू शकतो. झाड आपली गरज आहे. आम्ही शाळेत असा उपक्रम लावला आहे की वाढदिवसाच्या दिवशी फक्त झाड लावायचे, चॉकलेट वाटायचे नाही.
मुलांनी इतकी सुंदर उत्तर दिलीत. अगदी पाच सात वर्षाच्या मुलापासून ते बारा तेरा वर्षाच्या मुला मुलींपर्यंत सुंदर, म्हणजे झाडाला पानं काय येतात, झाडाला फळं कशी येतात, झाडाला सावली कशी येते. देवळाला काहीच येत नाही, देऊळ पडतं नंतर, झाड कधी पडत नाही. झाडावर पक्षी राहतात, तसे देवळात झाडाखाली पक्षी, डुकरं, माकडं, वानेर सगळे राहतात ना, खारकुंडी, ससा. तसं देवळात जायला कोणालाच परमिशन नाही, फक्त माणसाला, पुजाऱ्याला मग पैसे द्या आणि मग हे कोण करतं, माणूस. तर अशा मूळ ह्याचं की प्रत्येक बांधावर एक बेलाचं झाड लावायचं, प्रत्येक माणसाच्या डोक्यात एक झाड लागलं पाहिजे, त्याच्या डोक्यात विचार आला पाहिजे झाडाचा, आणि विद्यार्थ्यांच्या मनात तो विचार रुजला पाहिजे. या संकल्पनेने गेलो. मग मिरवणूक.
म्हणलं तू लय भारी म्हटलं म्हणलं.
ढोलकी पिक्चर मध्ये तुम्ही काम करेले आणि त्या हिरा म्हणला होता काय ते दगडाला.
हो, पण तू लय भारी बोलला रे. तू स्वतः लिहिलंस का लिहून घेतलं कोण?
हो, स्वतः लिहिलं.
स्वतः लिहिलं? ए, यांनी स्वतः लिहिलंय ते. सांग सांग म्हणे.
बैलगाडीतनं जाणं हो, पहिल्यांदा इतक्या वर्षानंतर मला लहानपणीची बैलगाडी आठवली. आमचा बळ्या आणि शंकरा नावाचा बैल होता. आमच्या वडिलांनी कधी त्याला आसूड लावला नव्हता, कारण तो आमचा फॅमिलीचा मेंबर मानायचा आमचे वडील. तर त्याला बेमुगात गेला तर खाऊ दे किती खायचं ते, बाटूक ज्वारीत खाऊ दे किती खायचं, कारण तो जास्त आपल्यापेक्षा कष्ट करतो ह्या भावनेनं ते गुरं जरा जपायचे. तर असं एक गाव आहे जिथं बैल आणि गाई इतक्या प्रेमानं आपल्या कुटुंबातले मेंबरच आहेत असं ते <clears throat> जपत होते. त्यामुळे त्या बैलांना धरून धरून हात दुखला माझा, एकदम लय ओढायला लागायचो. आणि मुलांची मिरवणूक, येऊन येऊन येणार कोण, झाडाशिवाय आहेच कोण,
येऊन येऊन येणार कोण? आंब्याच्या नावानं, आंब्याच्या नावानं, पेरूच्या नावानं, पेरूच्या नावानं.
बेलाच्या नावानं चांग भलं, आंब्याच्या नावानं चांग भलं. तिथे एक बेलाचं झाड होतं, पण सगळ्यांनी तोडलं होतं बिचारायला. आपलं नाक कापलं तर श्वास घेऊ शकू का? तसं बेलाचं किंवा झाडाची पानं म्हणजे ते श्वास घेणारे आहेत ना. तर अशी परिस्थिती, ह्या सगळ्याचे विचार घेऊन तिकडे गेलो होतो. मिरवणूक निघाली, गावात एक भजन चाललं होतं. अरे काय भजनाला बघितलं वाजवतं, मला मंच गावचं परत भजन आठवलं. मग भजनामध्ये मी परत तिकडे टाळ वेळ वाजवत बसलो, सगळ्यांना खूप आनंद झाला. गाणं परत लावलं, गाण्याची प्रॅक्टिस केलो. आणि त्या गावात सगळी रांगोळी काढली होती बेलाच्या झाडाची मिरवणूक. आपण नेहमी पुढाऱ्यांच्या कोणाच्या ते करतो ना, पण झाडाची मिरवणूक ही अतिशय चांगली संकल्पना. नवीन वर्षाचं स्वागत असं केलं. आणि तेवढ्यात मग लेझिम, मुलींचा लेझिम पथक होतं आणि मुली इतक्या सुंदर नाचत होत्या. आणि मग मला पण उत्साह आला, कारण लहानपणी मी ना धिंग ताक धिंग ताक ते तांग धिंग ताक ते तांग धिंग ताक ते तांग ते तांग ते तांग मी ढोल शिकलो होतो वाजवायला. अं, बाबूराव गमच्या काकाला तमच्या तिघ जणी बायका तमाशा ऐका धितारंग ततरंग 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 ततरंग. पण ते सगळं आठवलं आणि मी म्हटलं चला मी पण यांच्या मुलांच्यात नाचतो. मी लेझिम घेतली, असा फेर धरला.
अरे बापरे, आता माझं एवढं वय पासष्ट सदुसष्ट आणि त्या मुली एकदम बारा पंधरा वर्षाच्या, पण त्यांच्याबरोबर असा म्हणजे तेवढा उत्साह आला नाचायला आणि त्या झाडाची मिरवणूक काढायला.
बेल आपलं शिवालय,
बेल आपलं शिवालय,
बेल आपलं देवालय,
बेल आपलं देवालय,
बेल आपलं शिवालय,
बेल आपलं शिवालय,
बेल आपलं देवालय.
बेल आपलं देवालय.
शंकराला बेल आवडतो,
शंकराला बेल आवडतो,
मुलांना शंकर आवडतो,
मुलांना शंकर आवडतो.
म्हणून बेल नाही तोडायचा,
बेल नाही तोडायचा,
बेलाच्या पाया पडायचं,
बेलाच्या पाया पडायचं,
बेलाचं झाड लावायचं,
बेलाचं झाड लावायचं,
बेलाचं झाड जगवायचं,
बेलाचं झाड जगवायचं,
आता झाडासारखं वागायचं,
झाडासारखं वागायचं,
आता झाडामध्ये जगायचं,
झाडामध्ये जगायचं,
झाडासारखं फुलायचं,
झाडासारखं फुलायचं,
झाडामुळेच वाढायचं,
झाडामुळेच वाढायचं.
आता नाही फसायचं,
आता नाही फसायचं,
नाही कुणाचं ऐकायचं.
नाही कुणाचं ऐकायचं.
बेल आपलं शिवालय,
बेल आपलं शिवालय,
बेल आपलं देवालय,
बेल आपलं देवालय.
बेलाच्या नावानं.
बेलाच्या नावानं.
असं हे वाडोली सुंदर गाव, त्या सुंदर गावात लावलेली अडीचशे झाडं, सुंदर गावातले अडीचशे तीनशे विद्यार्थी, त्यांच्या मनात आलेले विचार, डांगी गाई आणि डा म्हणजे पारंपरिक भजन, लेझिम, हा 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 काय मजा आली. म्हणजे नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा द्यायला इतका आनंद मला जन्मात कधी झाला नाही. तर वाडोली गावाला सगळ्यांना शुभेच्छा. त्या झाडांचा वाढदिवस आपल्याला करायचा आहे आणि सगळ्यांना परत भेटायचं आहे, त्या विद्यार्थ्यांना भेटायचं आहे. तर भेटूया पुढच्या वर्षी वाढदिवसाला. Bye bye.
येऊन येऊन येणार कोण? आंब्याच्या नावानं, आंब्याच्या नावानं, पेरूच्या नावानं, पेरूच्या नावानं, चिकूच्या नावानं, येऊन येऊन येणार कोण?